नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता ठाणे जिल्ह्यातसुद्धा, म्हणजे ठाणे शहरात, ठाणे महानगरपालिकेत मराठी रिक्षावाल्यांचा टक्का हा परिपूर्ण कमी झालेला आहे. हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐका आणि एकमेकाला शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा की जेणेकरून तुम्हाला वाहतूक व्यवस्थेविषयी माहिती मिळेल. तर आता इथला सुद्धा मराठी रिक्षा टॅक्सीवाल्यांचा टक्का कमी झालेला आहे आणि त्याच्यामुळं इथं सगळंसुद्धा हिंदी भाषिकांचा टक्का वाढलेला आहे. त्याच्यामुळं वाहतूक व्यवस्थेचं सुद्धा हे वाटोळं चाललेलं आहे. RTO कार्यालयातसुद्धा बेकायदेशीरच कामं होत असतात. अगदी 15 वर्षाचे दाखलेसुद्धा तुम्हाला पटकन कसेही बनवून दिले जातात, पैसे खाल्ले जातात. अगदी police report, Aadhaar card, PAN card हे असलं की तुम्ही रिक्षाचं परमिट घेऊ शकता. तुम्हाला काही रस्ता माहीत नाही, मराठी बोलता येत नाही, परवाना धारकाला भाषेचं ज्ञान लागतं, तिथले भौगोलिक परिस्थिती माहिती लागते. पण इथं सगळा पैशावरती RTO कार्यालयात खेळ चालतो, त्याच्यामुळं मराठी टक्का हा घसरलेला आहे. तर आता मराठी टक्का वाढवण्यासाठी प्रत्येकानं मराठी रिक्षा टॅक्सी चालकांना ज्यांच्याकडे लायसन बिल्ला आहे त्यांनी पोलीस रिपोर्ट काढा. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, काय एक प्रतिज्ञापत्र लागतं आणि RTOला 500 रुपयाची ऑनलाईन फी भरावी लागते. आणि मग तुम्ही RTOला गेला की तुम्हाला तात्काळ त्याच दिवशी परमिट हे मिळतं. मग तुम्ही तुमची रिक्षा घेऊ शकता, टॅक्सी घेऊ शकता आणि तुम्ही तुमचा स्वयंरोजगार हा तुम्ही करू शकता. आणि हा स्थानिकांचाच व्यवसाय आहे, स्वयंरोजगार आहे. म्हणजे परवाना दिला म्हणजे तुम्हाला काय तो कायमचा, आता काय हिंदी भाषिक तर म्हणतात 15 साल का है, 20 साल का है, 25 साल का है, ऐसा कुठलाही परवाना हा दिला जात नाही. 5 वर्षासाठी सुशिक्षित बेरोजगारांना, स्थानिकांना स्वयंरोजगार म्हणून दिला जातो. तुम्हाला कामधंदा, नोकरी लागली की तो परवाना शासनाला जमा करावा लागतो. मग इथं लॉबी आहेत, हीच लोक काळ्या बाजारानं परमिट विकतात 3-5 वर्ष. आता एवढी परमिट असूनसुद्धा 30% परमिट हे काळ्या बाजारानं आहेत. एका एका माफियाकडं 30-40 गाड्या आहेत. मी एवढंच मराठी रिक्षा टॅक्सीवाल्यांना सांगणार आहे की हा आपलाच व्यवसाय आहे, स्थानिकांचाच व्यवसाय आहे. कामधंदा लागेपर्यंत रिक्षा टॅक्सीची जरी तुमच्याकडे लायसन बिल्ले नसतील तरी तुम्ही लायसन बिल्ले काढू शकता, रिक्षाचं परमिट घेऊ शकता आणि आपला स्वयंरोजगार करू शकता. हे मात्र कुणीही विसरू नका. आणि मराठी टक्का वाढला पाहिजे ठाण्यातसुद्धा. आता हा टक्का पूर्ण कमी झालेला आहे. तर प्रत्येकानं मग आता रिक्षा टॅक्सी परमिट काढा, ठाणा RTOला जावा आणि आपला